राम राम.
राम राम.
थांबा, थांबा, धरतो मी.
राहू द्या.
राम राम.
राम राम.
मी लोकसभेला उभा राहिलोय.
बर बर.
माझ्यावर लक्ष ठेवा, मतदान मलाच करा.
बर.
तुमची कोणतीही अडचण असू द्या, तुम्हाला 21 TMC पाणी आणून देतो.
काय म्हणता?
हो.
हो.
तुमची कोणतीही अडचण असू द्या, मला सांगा.
बर बर. अडचण काय बरं का, आम्हाला रजा रानाचा रस्ता नाही हो.
तुम्ही त्याचं टेन्शनच घेऊ नका, तुम्हाला राणा जाण्यासाठी तर रेल्वे देतो.
रेल्वे?
तुमची जनावर चरण्यासाठी डोंगर आणून देतो, मग तर झालं.
अरे पट्ट्या.
पण मतदान मला करा.
बर, मतदान करतो.
हा.
मतदान मी तुम्हालाच करणार. एक अडचण आहे हो.
काय अडचण आहे?
ज्या बी उमेदवाराला मी मतदान केलंय, त्या उमेदवाराचं डिपॉझिट बी राहिलं नाही हो.
हा, एक काम करा तुम्ही आता, हो का, ही धरा.
हा.
का हे घ्या.
हा, नका नका.
घ्या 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 आणि मतदान ताईलाच करा.
हा.
पडू द्या, पडू द्या, दणकून पडू द्या.
हा?